पंचवीस नोव्हेंबर रोजी जळगाव जामोद मार्गावर एरडी फाट्यानजीक क्रुझर व गिट्टीने भरलेल्या टिप्परचा समोरासमोर अपघात झाला होता. यामध्ये तालुक्यातील ग्राम परसोडा येथील एकाच कुटुंबातील तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या अपघातात तुळशीराम सुरडकर वय सत्तर वर्ष, सुभाष सुरडकर वय पन्नास वर्ष आणि मीराबाई सुरडकर वय एक्केचाळीस वर्ष अशा एकाच कुटुंबातील तीन जणांचा एकापाठोपाठ एक असा मृत्यू झाला. संग्रामपूर तालुक्यातील एका गावातून अंत्यविधीचा कार्यक्रम आटपून घरी परसोडा येथे परत येत असताना जळगाव जामोद NANDURA मार्गावर एरडी फाट्याजवळ हा भीषण अपघात झाला होता. अपघातात मृत्यू पावलेल्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक असल्याने कोळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष पहाडसिंग सुरडकर यांनी आर्थिक मदतीचे आवाहन केले होते. या आवाहनातून एक लाख पाच हजार रुपये जमा झाले होते. या मदतीतून या परिवाराला खूप मोठी आर्थिक मदत झाली. जमा झालेली रक्कम चोवीस डिसेंबर रोजी कोळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष पहाडसिंग सुरडकर यांच्या हस्ते अपघातग्रस्त कुटुंबियांना धनादेशाच्या माध्यमातून सुपूर्द करण्यात आली. यावेळी अपघातग्रस्त कुटुंबातील सदस्यांनी कोळी महासंघाचे आभार मानले व यापुढेही आर्थिक मदत करणार असल्याचे कोळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष पहाडसिंग सुरडकर यांनी सांगितले.
आमच्या सुरडकर परिवारावर हे टुलकी इथं मयतवर गेले होते. मयतहून परत आले. येरळी गजानन महाराज मंदिराजवळ फार मोठा अपघात झाला की आपल्या जिल्ह्यामध्ये पहिलेच अशी घटना घडली की तेरा लोक त्या गाडीमध्ये एक जाग्यावरच हे झाले. काहीतरी गजानन महाराजची अशी कृपा झाली की प्रसन्न झाले की हे लोक वाचले म्हणून. आणि या कुटुंबावर फार दुःखाचा डोंगर फार मोठा कोसळलेला आहे. तरी आजूबाजूच्या गावांनी, सर्व समाजाच्या लोकांनी आर्थिक न मागताना मदत केलेली आहे. हा परिवार रोज मजुरी करून आपला निजार्व कामधंदा करून करत आहे, कारण घरची परिस्थिती फार गंभीर होती. त्यामुळे लोकांनी फार सहकार्य केलं. त्यांचे मी कोळी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष पहाडसिंगदादा सुरळकर खूप खूप आभार मानतो आणि माझ्या गावाने खूप सहकार्य केलं त्याबद्दल मी गावकऱ्यांचे आभार मानतो. आणि कोळी महासंघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रमेशदादा पाटील व तसेच विधान परिषदेचे आमदार त्यांना पण ही न्यूज पोहोचली.
त्यांची थोडीफार तब्येत चांगली नसल्यामुळे ते येऊ शकले नाही. त्यांनी सांगली, पहाडसिंगजी तुम्ही काय तिकडे पाहून घ्या आणि मला फोन करा. आता नांगोरावची परिस्थिती मी सांगलीच तुम्हाला, सर्व कुटुंबातली परिस्थिती, ज्या ज्या लोकांचा ॲक्सिडेंट झाला, तेरा लोक होते, याची भयानक परिस्थिती खराब आहे. तर त्यांना एक मुल नांगोराव सुरळकर यांना दोन मुली आहे. एका मुलीचं लग्न झालं, ते मुलगा आहे, मुलगा लग्नावर आलेला आहे, दुसरी मुलगी आहे. आणि त्यांचा भाऊ बारसू सुरळकर यांना दोन मुली एक मुलगा आहे. तरी रमेशदादांनी मला सांगलं की त्या पोलीच्या लग्नाला पहाडसिंगजी काय होत असेल ते करून घ्या, मी त्यांच्या मुल दोन्ही मुलीच्या लग्नांना शंभर टक्के सहकार्य करणार आहे असं कोळी महासंघाच्या वतीनं सांगतो. आणि तसंच रमेशदादाचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा दुःखाच्या घटना जर घडल्या त्या ठिकाणी, जिल्ह्यामध्ये जर घडली तर मला फोन येतो, मी त्या ठिकाणी पोहोचतो. हे आमचं महासंघाचं काम आहे. आर्थिक मदत हे ते आम्ही करत असतो.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.